ह्याच्यात माझी शॉपिंग आहे, त्या दिवशी मी संडेला केली होती ती. आणि बाहेर आहे ना 2 महिन्यापासून एवढं ऊन आहे आणि कालपासून आहे ना पाऊस पडतोय, तर खूप छान वाटतंय, थोडं थंड वाटतंय, पण गरम मात्र होते. तर असो, झाडांना पण आहे ना खूप पाणी झालंय आता. तर उद्या परत पाऊस आला ना तर मला सगळी झाडं उचलून आहे ना घरात घ्यावी लागणार आहे, कारण इथे गॅलरीमध्ये सुद्धा आहे ना पाणी भरतं. तर तुम्हाला तेही दाखवते नंतर, मला ते पण साफ करावं लागणार आहे. तर मी काय शॉपिंग केली आहे ते तर तुम्हाला मी दाखवलं होतं, तर त्यातलेच काही कपडे आहेत आणि फुटवेअर आहे. पहिले मी तुम्हाला ड्रेस दाखवते, यांची लिंक वगैरे नाही माझ्याकडे. तर हा असा एक ड्रेस आहे. मी सगळे ड्रेसेसच घेतलेत, जीन्स किंवा कुर्ती वगैरे नाही, कम्फर्टेबल असे ड्रेसेस आहेत. आणि ह्याचे जे स्लीव्ज आहेत ना ते खूप आवडले मला, असे पफ स्लीव्ज आहेत. आणि ह्याचा जो नेक आहे तो पण स्क्वेअर आहे आणि पाटी आहे ना स्ट्रेचेबल आहे आणि लेंथ पण खूप छान आहे, मला आवडला. आणि हा कलर मला सूट होतोय म्हणून मी घेतला हा. तसा हा कलर मला एवढा आवडला नाही, पण मी घातल्यावर छान दिसला म्हणून मी हा घेतलाय. तर हा एक ड्रेस आहे, ह्याची प्राइस पण मी तुम्हाला सांगते, 2499 रुपये आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवते. तर हा एक ड्रेस घेतलाय मी आणि दुसरा हा पण तुम्ही बघितलाय, हा पण ड्रेस आहे. ह्याचा पण जो नेक आहे तो स्क्वेअर आहे आणि बॅकला पण स्क्वेअर आहे. हा पण स्ट्रेचेबल आहे इथे सुद्धा. आणि हा ना थोडा स्ट्रेट फिट आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटला. हा थोडासा घेरवाला आहे, जसा आपला अम्ब्रेला असतो ना, गरम खूप होतंय. फॅन बंद केलाय मी, कारण मी बोलते ते आवाज नाही येणार म्हणून. तर आणि ह्याचे स्लीव्ज पण असे हे आहेत, पफ नाही आहे पण असे आहेत, छान आहे हा. हा असा आहे, एक मी जवळून दाखवते.
आणि ह्याची प्राइस हा पण तेवढ्यालाच आहे. मी तुम्हाला जवळून दाखवेल नंतर. आणि दुसरा हा एक घेतलाय मी, मला हा खूप जास्त आवडला. हा पूर्ण लॉंग आहे आणि ह्याला मस्त असा घेर आहे, जसा आपला अम्ब्रेला असतो ना तसा घेर आहे ह्याला. आणि ह्याच्यामध्ये अस्तर सुद्धा आहे. खूप पातळ नाहीये, हा पण पातळ नाहीये, नाहीतर मग आतून काही ना काही घालावं लागतं. तर हा असा आहे, एक मिनिट, हा असा आहे. हा ह्याला असे स्ट्रॅप्स आहेत. तुम्ही जर कम्फर्टेबल नसाल तर ह्याच्यावरून आपण जॅकेटसुद्धा घालू शकतो. पण हे ठीक आहे, एवढं काही विचित्र नाही वाटत, खूप सुंदर दिसतो. आणि ह्याला पण स्ट्रेचेबल आहे, तर हा पण एक स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे मला हा खूप आवडला. आणि हा खूप हेवी आहे, हे तरी लाईट वेट आहे पण हा खूप हेवी आहे. तर हा एक घेतलाय मी आणि ह्याची प्राईस 6000, 5999 म्हणजे 6000. आणि याच्यावर ऑफर होती काहीतरी, त्यामुळे मला हा 4000ला काहीतरी पडलाय वाटतं. 3999 म्हणजे 4000. आणि दुसरा एक मी हा ब्लॅक घेतलाय. हा पूर्ण असा ब्लॅक आहे. मला ब्लॅक कलर खूप आवडतो. आणि ह्याच्यावरतून आपण डेनिम वगैरे घालू शकतो. तर हा असा आहे, दाखवते. आणि हा पण स्ट्रेचेबल आहे. आणि ह्याची प्राइस 1999, 2000. हा 2000लाच पडलाय मला, ह्याच्यावर ऑफर वगैरे नव्हती. तर हा एक घेतलाय मी. आणि एक मिनिट हे ठेवते मी, ते फुटवेअर दाखवते. मी बोलते पण खूप गरम होते. आणि हे ब्लॅक कलरचे फुटवेअर मी हे शॉपमधून घेतलेत. हे मी आदल्या दिवशी घेतले, म्हणजे सॅटर्डेला घेतले होते. हे पण मी 2000लाच घेतले होते. ह्याच्यावरचं टॅग जे आहे ते काढून टाकलं मी. मी जवळून पण दाखवते. आणि दुसरं म्हणजे हे स्लीपर्स, हे घरी घालायला घेतलेत मी. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता, तर म्हटलं हा कलर थोडा युनिक आहे त्यामुळे घेतलाय मी. आणि स्लिप वगैरे पण होत नाही पाण्यामध्ये वगैरे. तर हे दोन बस, हे दोन स्लीपर आणि एवढे ड्रेस. तर एवढीच होती माझी शॉपिंग. याच्यात बिलसुद्धा आहे.
तर हे एवढीच होती माझी शॉपिंग आणि कशी वाटली मला नक्की सांगा. आणि बऱ्याचदा ना तुम्ही मला लिंक विचारता ड्रेसेसची, कुठून घेतली वगैरे, तर मी ऑनलाईन कपडे घेत नाही, कधीतरी घेते असं एखाद्या वेळेस. मी शक्यतो शॉपमध्ये जाऊन किंवा मॉलमध्ये मी समोर असं बघून घालून मगच घेते. मला खूप कपडे सूट होतील नाही होतील असं वाटतं, त्यामुळे मी ट्राय केले ना तरच मी घेते. तर हे सगळे मी ट्राय केले आणि मगच घेतलेत मी. तर लिंक वगैरे नाही आहे माझ्याकडे, मी मॉलमधून घेतलेत. आणि प्राईस पण मी सांगितली आहे. प्राईस यासाठी सांगितले की ह्याच्या आधीसुद्धा मी कपडे दाखवले होते, तर मला माहिती आहे तुम्ही विचारणार म्हणून. ह्याच्यात काहीही मोठेपणा नाही आहे. कपडे आजकाल एवढे महागच भेटतात आहे. आम्ही जिथे राहतो किंवा आमच्या जवळपास या सगळ्याच गोष्टी महागच आहेत. तर मला कपड्यांवरती खर्च करायला काही वाटत नाही. मी एवढा दिवस बचतच केली होती, आता आता मी खर्च करते आणि आता मी तेवढा विचार पण नाही करत. मला आवडतं त्या गोष्टी मी घेते. तर कसा वाटला व्हिडिओ मला तेही सांगा आणि कशी वाटली माझी शॉपिंग तेही सांगा. शॉपिंगचं काहीतरी कारण आहे म्हणून मी घेतले आहेत. आणि आता मी गॅलरी जी आहे ती साफ करते. हे बघा किती पाणी भरलंय. आणि नंतर मग बघू संध्याकाळी काहीतरी स्वयंपाक करायचा आहे. तर चला.
मी साड्या खूप जास्त घेत नाही, कधीतरी घेते, कारण त्या वापरण्यातच येत नाही. ड्रेसच जास्त आपण घालतो त्यामुळे. आणि हे सगळे जे आहेत ना त्यांचं मटेरियलसुद्धा छान आहे, सॉफ्ट आहे आणि कॉटनमध्ये आहे. आणि असं नाही आहे की एक दोन वॉशमध्येच खराब होईल, चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि हा जो ड्रेस आहे ना हा मला खूप आवडला होता. तर ह्याच्यावरती आपण डेनिमसुद्धा घालू शकतो, कम्फर्टेबल असाल तर तसंसुद्धा छान दिसतं. काही ड्रेसेस आहेत ना बॉडी फिटेड असतात, तर ते आपली बॉडी जशी आहे ना तशी छान दिसतात. जसं की हा जशी आपली बॉडी आहे तसंच हे दिसणार. तर त्यामुळे ना काही ड्रेसेसला आपल्याला बॉडीचा शेप बघून घ्यावा लागतो. काही ड्रेसेस आपल्याला असं वाटतं मला सूट होईल आणि आपण घातल्यावर होत नाही. काहींना कोणतेही ड्रेस छान दिसतात, काहींना काही ड्रेसच छान दिसतात. जसं की मला काही काही ड्रेस चांगले दिसतात, काही नाही होत सूट. त्यामुळे मी नेहमी घालून बघते. यांचं फॅब्रिक पण खूप सॉफ्ट आहे आणि ह्याचं जे आहे ना फ्लावर प्रिंटमध्ये असल्यामुळे मला खूप आवडलं. मला फ्लावर प्रिंटमध्ये साडी किंवा ड्रेसेस काही असेल ना तरी खूप आवडतात. आणि कलर पण छान वाटला. जो मी तुम्हाला आधी दाखवला होता मेहंदी कलरचा, तो मला तेवढा नाही आवडला, कारण कलर मला तेवढा नाही आवडला, पण मी घातल्यावर मला सूट झाला म्हणून मी तो घेतला. तर आपण आहे ना फॅब्रिक घेऊनसुद्धा स्टिच करून घेऊ शकतो. हे थोडेसे महाग आहेत, पण स्टिच केल्यावर मला नाही वाटत एवढे महाग पडतील.
आणि नेहमी साडी किंवा ड्रेसेस असतील ना ते आपण ट्राय करायचे आणि मगच घ्यायचे. असं नाही डायरेक्ट आपण घेतलं एवढे महागाचे आणि परत ते रिटर्नला जावा, परत साईजमध्ये काही प्रॉब्लेम होतं. त्यामुळे मी कधी पण ट्राय करूनच घेते आणि मी बघते जिथे मी घेते तिथे ट्रायल आहे का. तर सगळे ड्रेसेस मला आवडले. तुम्हाला कोणता ड्रेस आवडला? आणि हे फुटवेअर हे ब्लॅक कलरमध्ये मी घेतले कारण कोणत्याही ड्रेसवर जातं. मी सुद्धा फुटवेअरचं कलेक्शन आहे ते हळूहळू करते. मला आवडतात करायला फुटवेअर म्हणा, पर्स असेल तर ते ड्रेसवर जसं सूट होईल तसं मला आवडतं. कारण आपण कुठेही कधी गेलो ना तर ते तसं छान वाटतं आपण जर प्रेझेंटेबल असलो तर. तर हा एक फुटवेअर घेतला आहे मी आणि हा मी 2000ला घेतला आहे. त्याच्यावरचा टॅग मी काढून टाकलं आहे आणि दुसरं आहे ते मी घरी घालण्यासाठी घेतलं आहे. स्लीपर आहे जे मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं. असं काही वेगळा कलर घ्यावा म्हणून मी हा घेतला. तर हे मी 1200ला घेतले होते. याच्यावरचा पण मी टॅग काढलं आहे. शॉपमध्ये घेतलं तर थोडेसे महागच पडतात, पण एकदा जर घेतले ना तरी बरीच वर्ष आहेत ना ते खराब होत नाही. जसं जे रेडवालं आहे ना स्लीपर जे मी आत्ता घालते घरामध्ये, तर त्याला 3 वर्ष झाले मी नेहमी घालते, तरी ते अजून खराब झालेलं नाही आणि माझी फेकायचीसुद्धा इच्छा होत नाही. त्यामुळे असं चेंज करत घालत राहते मी.
नवीन कपडे घेतले ना मी तर कोणाचे पण, आमच्या तिघांचे पण, तर मी एकदा धुते आणि नंतरच मग वापरते, कारण खूप दिवसाचे तसेच दुकानात पडलेले असतात, त्यामुळे मग एकदा वॉश करूनच मी वापरते. फक्त पाण्यात बुडवून काढायचं, थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायचं आणि काढायचं, बाकी काही सोप वगैरे काही यूज नाही करत. आता सध्या मी ह्याच्यातच ठेवते, जेव्हा घालेल मी तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आता चिकूला सुट्टी आहे ना, त्यामुळे आम्ही सकाळी चालायला पण जात नाही, कारण तो झोपलेला असतो, असं त्याला सोडून जाता येत नाही. त्यासाठी मग आता सध्या चालणं पण बंद आहे. आणि मी चप्पल घालून दाखवते तुम्हाला. ब्लॅक कलरची आणि दुसरे स्लीपर, जरा मोठी साईज घेतली आहे मी, माझे पाय आहेत ना थोडेसे पातळ आहेत, थोडीशी मोठी साईज घेतली आहे, माझे पाय थोडेसे पातळ आहेत त्यामुळे.
कसे दिसतात ते मला नक्की सांगा. आता हे पण ठेवून देते, ह्याच्यातच ठेवते आता. आणि मी तुम्हाला पाणी दाखवते. हे बघा, पूर्ण गॅलरी आता मला साफ करावी लागेल. फक्त हॉलमधल्या गॅलरीचं हे असं होतं. कालच मी धुतली होती. जर पाऊस नाही थांबला ना तर नाही करणार, कारण मग परत असंच होणार. आणि हे बघा, कुंडीमध्ये सुद्धा किती पाणी साचलंय. प्लांट्सची पण मला कटिंग करायची, खूप वाढले, पण छान वाटतंय. ते मोगऱ्याला बघा किती छान कळ्या आल्यात. आणि पक्ष्यांचा खाऊ मध्ये सगळं पाणी भरलंय, तर ते पण मी साफ करते नंतर.
इथे बघा कोण लपून बसलंय, चिकू मला दाखवतोय. त्याच्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये ना कबूतर मस्त असं बसलंय, त्याला थंडी वाजते आणि कित्येक वेळ तो तसाच बसून होता. खूप पाऊस होता ना, त्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती, तर तो बराच वेळ बसला. आणि तुम्ही माझी शॉपिंग कशी आहे ती बघितलीच असणार. आणि मला ना एक असंच सांगायचं होतं की मी आता हळूहळू व्हिडिओ अपलोड करते, म्हणजे लवकर अपलोड नाही करत. आणि मी काय एकदम टेन्शन वगैरे काही स्ट्रेस वगैरे घेत नाही आहे की व्हिडिओ अपलोड रोज मला करायचं आहे, रोज मला शॉर्ट व्हिडिओ टाकायचंच आहे, तर मी असं काही टेन्शन घेत नाही आहे. माझं आरामात चाललं आहे. माझी तब्येत पण थोडीशी बरी नाही आहे. व्हिडिओ जरी छान छान तुम्हाला दिसत असतील तरी बॅक कॅमेरा आहे तो, थोडंसं तब्येत बरी नाही आहे. आणि मी सध्या खूप ऑइली खाते आणि चिकूला आता स्कूलला सुट्ट्या लागल्यात, त्यामुळे ना खूप आंबे वगैरे आम्ही खाल्लेत, त्यामुळे काही पिंपल्स आलेत माझ्या चेहऱ्यावरती, उष्ण असतात आंबे. आणि सध्या चालणंसुद्धा बंद आहे आणि सगळं रुटीन बदललेलं आहे. मला सकाळचं रुटीन तेच आवडतं, सकाळी शाळा, टिफिन आणि नंतर मग सकाळी चालायला जायचं, रोजचं जे आहे तेवढं पाणी प्यायचं 4-5 लिटर. तर हे रुटीन मला खूप आवडतं आणि तसंच माझं रुटीन आता पण आहे, पण थोडंसं आरामात चाललं आहे. खूप कंटाळा येतो आहे, कामं करावीशी वाटत नाही, त्यात एवढं ऊन आहे बाहेर.
गावी जायचं पण असं काही आमचा प्लॅन नाही आहे यावर्षी. चिकू जाणार होता मम्मी पप्पांकडे, तर त्यांना अचानक काही कारणामुळे गावी जावं लागलं, तर मग ते सगळेच गेले, भाऊ, वहिनी, मम्मी, पप्पा सगळेच गेले गावी. तर ते 2-4 दिवसात येणारच आहे, तेव्हा चिकू जाईल त्यांच्याकडे आणि थोड्या दिवसानंतर मीही जाईल, कारण मी मम्मीकडे जाऊन अशी राहिलीच नाही. गेली तर मी थोड्या वेळासाठी अशी जाऊन येते, पण असं राहिलीच नाही मी. त्यामुळे मग आता जाईल मी राहायला तिच्याकडे. आणि व्हिडिओचं काय आहे ना, व्ह्यूज येत नाही, मी असं काही टेन्शन घेत नाही किंवा मला सबस्क्रायबर फास्ट वाढवायचे आहेत, तर या तामझाममध्ये मी नाही आहे. मला काही यूट्यूबमधून खूप पैसे कमवायचे आहेत, काही घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे किंवा असं काही माझे स्वप्न नाही आहेत. जेव्हा माझं पहिलं पेमेंट झालं होतं तेव्हा मला ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या मम्मी, पप्पा, माझ्या चिकूसाठी, संदीपसाठी, तर त्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या आहेत. त्यांना सगळ्यांना मी कपडे घेऊन दिलेत. मी माझ्यासाठी काहीही घेतलेलं नाही आहे. माझ्या यूट्यूबच्या अर्निंगमधून माझी जरी व्ह्यूज जरी कमी दिसत असेल ना, तरी पण माझे जे डॉलर आहेत, जे वाढायचे आहेत ते वाढतात आहे, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघता ते त्यामुळे. आणि व्हिडिओला जर 10,000 व्ह्यू आहे, काही व्हिडिओला 4,000 व्ह्यू आहे ना, तरी पण 10,000पेक्षा 4,000 व्ह्यूला डॉलर जास्त असतात, कारण तुम्ही व्हिडिओ किती बघताय त्यावर डिपेंड आहे. असं नाही की 10,000 15,000 व्ह्यू आहे म्हणजे डॉलर जास्त, असं नाही आहे. 10-10 हजारावरतीसुद्धा $1 वगैरे मिळतं आपल्याला. तर त्यामुळे व्ह्यूजवर डिपेंड आहे, पण ते किती बघताय तुम्ही त्यावर आहे. आणि मी कोणाशी शर्यतमध्ये नाही आहे की मला ह्यांच्या पुढे जायचं आहे किंवा मला ह्याच्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर पाहिजे, काही नाही. माझं आरामात चाललं आहे आणि मी खुश आहे. मी जेवढी मेहनत करते ना तेवढं मला रिटर्न मिळतं आहे. मी खूप जास्त मेहनतसुद्धा करत नाही आहे. मेहनत केल्यावर तर त्याचं फळ मिळणारच आहे, पण कंटेंट पण मी जर अपलोड केले ना, तसे बरेच आहेत माझ्याकडे, पण मी नाही करत, कारण मला त्या करायचे नाही आहेत. त्यामुळे माझं आरामात चाललं आहे. मी कोणाचं बघून करत नाही किंवा कोणाचं मी दुसऱ्यांचे व्हिडिओसुद्धा मी खूप बघत नाही, कारण मला काही इंटरेस्ट नाही लोकांचे व्हिडिओ बघून त्यांना व्ह्यूज वाढवून किंवा त्यांना कमवून देण्यात. मी माझे व्लॉग्स करते नॉर्मल आणि माझं जे आहे, मला देवपूजा, माझे घरातलं स्वयंपाक, माझे आवरणं ह्याच्यात बराच वेळ जातो आणि मी ह्याच्यातच खुश आहे, कारण मी सारखी खाली जाते, चिकूला घेऊन येणं, या म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी नाही दाखवत. तर त्यामुळे ना व्हिडिओ थोडे हळू जरी येत असतील ना, तरी पण मी असं प्रयत्न करते की काहीतरी चांगलं जावं. उगाच टाकायचं आहे ब्लॉग, तुम्ही बघताय म्हणून काही टाकण्यात काही अर्थ नाही आहे किंवा कुणाचं बघून जरी मी व्हिडिओ केला ना तरी कळतं की कोणाचं तरी कॉपी केला आहे.
एखादी गोष्ट आहे ना, आता मराठी व्हिडिओज असतात ना, त्यामध्ये एखादी गोष्ट कॉमन असते एखाद्या व्लॉग्समध्ये वगैरे, ठीक आहे. पण जर पूर्ण व्हिडिओ जर कोणाचं बघून केलं ना, तर लगेच कळतं की कॉपी आहे. त्यामुळे मला बघून करायचा प्रश्नच येत नाही आणि मला माझं डोकं आहे, त्यामुळे ना मला जे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत चांगले, तेच मी अपलोड करत जाईल. करायचे म्हणून काही नाही, तुम्ही बघताय, तुमचा वेळ देताय म्हणून काही टाकायचं याला काहीच अर्थ नाही आहे. तर असो, कसा वाटला व्हिडिओ मला तेही सांगा. आणि बाहेर बघा पाऊस किती छान पडतो आहे, त्यामुळे चना कोळीवाडा आहे ते मी केले होते. तर मस्त असा पाऊस आणि कुरकुरीत चना कोळीवाडा. कुणाकुणाला असं पावसात ना चहा असे काही गोष्टी आठवतात, कांदा भजी वगैरे, मला नक्की सांगा. तर बाय.